विधान परिषदेच्या भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातील तीन जागांसाठी पक्षाने नावाची यादी जाहीर केली आहे. सोलापुरातून माजी आमदार Ram Satpute किंवा माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाची अनेकांना अपेक्षा होती. त्यातल्या त्यात Ram Satpute यांचे नाव तर सर्वाधिक आघाडीवर होते, पण पक्षाने दुसरीच तीन नावे जाहीर केल्याने सोलापुरातून कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. महाराष्ट्र विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय निवडणूक समितीकडून संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. Ram Satpute यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा होती, त्याला कारणही तसेच आहे. माळशिरसचे विद्यमान आमदार असतानाही त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक गाजवली. त्यावेळी तयार झालेले सामाजिक वातावरण यामुळे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. अशातच माळशिरसमधील ही राजकीय समीकरणे बिघडली. त्यामुळे सातपुते यांना सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती, पण सातपुते यांना माळशिरसमधूनच लढण्याचा निर्धार केला आणि तिथे त्यांनी निवडणूक लढवली, पण काही थोडक्या मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यामुळे पक्ष निश्चितच त्यांना विधान परिषदेवर घेईल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु भाजपने इतर तीन नावे जाहीर केल्याने कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह पाहायला मिळत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.